हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावा ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आम्ही चाललो तर आता मिरजला. हे बघा मिरजचं बस स्टॉप. ओमकार ते येतात बसने तिसगावमध्ये. दाखवते तुम्हाला बसमधून कसे कसे येतात, कसा प्रवास आहे. आता बालाजीला जायचं कसं, कुठून उतरतो, कुठं जातो, किती दर्शनासाठी काय काय करावं लागते. ह्या बसमधून उतरा, त्या बसमध्ये बसा, ट्रेनमध्ये बसा. ट्रेनची तिकीटं आहेत फिक्स, पण आम्ही मिरजला गेल्यामुळे तिकडून त्यांच्या गावी दहीवाडीमध्ये मधून तिसगावची बस पकडून मिरजला आलेले आहेत. हे बघा गाडीत ट्रॉफिक किती आहे, गाडीत बसायला सुद्धा जागा नाही. उभं राहूनच आलेले आहेत ओमकार आणि त्याचे पप्पा. आम्ही आलोत गाडीमध्ये पाठीमागून बॅगे वगैरे घेऊन. हे सब पुढं आलते आमच्या. नाश्ता वगैरे झाला आणि ट्रेन होती आमची 1:30 वाजता. मग आता उतरलं तिसगावमध्ये. खूप सगळे लोक होते, 50 लोक होते आमच्यासोबत बालाजी दर्शनासाठी. तिथं आलो होतो आम्ही आता मिरजमध्ये. आता ट्रेन येणार आहे 1:30 वाजता, तोपर्यंत बसलो. प्रज्वल ते सगळे आलेत, ओमकार पप्पा त्याचे आणि बाकी सगळे येऊन बसले होते बॅगे वगैरे. आणि चोर वगैरे भीती वाटते ना एवढी गर्दी असताना. मी बघत होते त्यांच्या गळ्यात चेन आहे का नाही. ते घरी ठेवा म्हणलं तर ठेवली नाही, म्हणजे काही नाही, चोरे वगैरे नाहीत होत आणि सोबतच घेऊन आले. पण ट्रेनमध्ये पण चोर असतात आणि बसमध्ये पण असतात. तसे आमचे ट्रेनचे तिकीट फिक्स असल्यामुळे आमच्या ट्रेनच्या डब्यामध्ये नाही, पण बसमध्ये भीती वाटते ना, चोरं वगैरे असतातच, पॉकेट मारतात, कुठं सोने वगैरे वाटतात, बॅगी वाटतात. त्याच्यामुळे खूप असे ट्रेनने आम्ही पहिल्यांदाच चाललो, त्याच्यामुळे आम्हाला काहीच माहीत नाही, ट्रेनची नाही, बसची नाही. तसं गाडी असते आमची, त्याच्यामुळे आम्ही गाडीने जास्त प्रवास करतो, बसने ट्रेनने खूप कमी. मग आलो तर आम्ही हे काय चाललो बॅगे वगैरे घेऊन. ट्रेनचा टाईम झाला, <clears throat> सगळ्याची घाई चालली. हे बघा साईडला कुरकुरे, आपले भजे, वडापाव हे ते, पण आम्ही काहीच नाही घेतलं, कारण की सगळं घरून आणलं होतं बनवून आणि 4 दिवस तिकडं राहायचं होतं, त्याच्यामुळं मुलं पण बाहेरचं खाऊन आजारी पडतात, त्याच्यामुळं काहीच नाही घेतलं आम्ही. आम्ही आमच्या बॅगमध्ये आणलेलं चिवडा वगैरे, लाडू, आणि पोरांना शंकरपाळी वगैरे आणले होते आणि बाजरीच्या भाकरी, ठेचा, चटणी सगळंच घरून घेऊन आलो होतं. ते एक बॅग ती ह्यानेच भरली खायच्या सामानाने सगळे.
आणि कपडे वगैरे अशी 2-3 बॅगी झाल्या आमच्या. ही सगळ्याची घाई चालली, पळापळी चालली. एकदा ट्रेन गेली तर कुणासाठी थांबत नाही. बस ना ट्रेन टायमिंगलाच जावं लागतं आपल्याला. पण वरती गेलो, वरती चढा खाली उतरा, हे असा ट्रेनचा प्रवास. बालाजीला जाण्यासाठी खूप दिवसाची इच्छा होती आम्हाला. बालाजीला तो आता दिवस आला. किती दिवसापासून जायचं जायचं होतच नव्हतं. तिकडं जाण्यासाठी सोबती पण पाहिजेत ना, माहितीवाले पाहिजेत. आम्हाला काहीच माहीत नाही तिकडची. आली आमची ट्रेन, बघा अशी होती ट्रेन. हां, विचारा त्यांना, त्यांना विचारा त्यांना.
इकडे इकडे
तू आज आहे एस टू हे सगळे
नामदेव आहे का? नामदेव आहे का? नामदेव सीट नंबर इथे हिट असतो, इकडे पकडायचा. 33, 34, 35, 36, 37. नाही घ्या तुम्ही गाडी जावा.
इथं नाही, इथं नाही.
आपल्या इकडे आहे.
बाबू ही जनरल काय कळणार ते मला काय कळत नाही त्यातलं.
भूक लागली रे.
आम्ही बसलो होतो आता ट्रेनमध्ये. ओमकारण ते किती 1 वाजून 25 मिनिटाला बसमधून उतरले होते. 1:30 वाजता ट्रेन होती आमची. बघा 5 मिनिटात हुकाचूक झाली असती ट्रेन जर नसते, बस वगैरे अडकली असती, पाठीमागं थांबली असते तर ट्रेन जात होती. आम्ही काहीच करू शकत नव्हतो, आम्ही तिथंच बसून राहिलो असतात मग रेल्वे स्टेशनला. हे बघा <clears throat> आता आम्ही निघाली ट्रेन. हे बघा बाहेरचं वातावरण, पाऊस आहे वाटतं, आहे थोडासा पाऊस, एवढा काही नव्हता. हे बघा शेती वगैरे तिकडची कशी शेती आहे, काय गहू पेरले वाटतं. वाटाणे सगळी मका आणि मकाच जास्त होती, मका दिसत होती तिकडं तिरुपती बालाजीच्या तिकडं सगळी मकाच होती. बघ प्रज्वल बसला खिडकीच्या शेजारी, मस्तपैकी गार हवा लागत होती, छान वाटत होतं. हे मग सीट आपले झोपायला तिघाला तीन, आमचे चौघांचे 4 सीट होते. मग पांघराला ब्लँकेट आणले होते करून मस्त. ह्यांचे जेवणं चालले शेजारी समोर, त्यांचं पण आमच्या ह्याच्यात एक मिक्स सीट होतं. सगळे 6 होते ना एका साईडला, तर आमचे 4 आणि त्यांचे 2 होते असे.
मस्त आता प्रज्वलला भूक लागली होती, म्हणलं आता नंतर डबा वगैरे सोडू, हात वगैरे धुवून येऊ. तो बघा ट्रेनचं साईडला नाही का बेशिंग होतं, बेशिंगच्याच साईडला दरवाजा होता, तो उघडाच होता. मला इतकं भीती वाटत होती ना, दोन्ही साईडला दोन दरवाजे होते. मग आलो तर आम्ही हात वगैरे धुवून जेवण करायला. ही बघा बाजरीची भाकर तुम्हाला दाखवली होती एका ब्लॉगमध्ये, चटणी शेंगदाण्याची घरीच बनवली. हे असं आमचं चाललं ट्रेनमध्ये जेवण. त्यांना पण भूक लागली, तर सकाळी नाश्ता वगैरे केला होता, उपीट खाऊन आले होते. मग ट्रेनमध्ये त्यांनी जे का ह्यांची तर गेलतो ना पाहुण्याची, तर त्यांनी पण भाजी पोळी केली होती, ती पण दिली त्यांनी. ते सगळ्यांना 4 डबे केले, त्यांना पण आम्हाला पण. प्रत्येकाचा डबा वेगवेगळा होता. त्यांचा पाठीमागे एसीचा डबा होता, आमचा समोरचा होता. आम्हाला एसीचा नको होता, एसीत खूप थंडी वाजते, त्याच्यामुळे म्हणलं नको, आपला जनरल डब्बाच चांगला आहे, बाहेरची हवा येते मस्त छान, बाहेर पण बघता येते. एसीच्या डब्यामध्ये खिडक्या वगैरे खोलता येत नाहीत, पॅक असते सगळं. मग त्याच्यामुळे आम्ही जनरल डब्बाच बुक केला होता. आणि जेवण वगैरे झाले, बसलो तो ओंकारचं जेवण सुरू आहे. त्याने डब्बा भाजी पोळी दिली ती, ती खातोय. आमचे झाले होते जेवण, प्रज्वलचं पण झालं आहे. मग कशी ट्रेन धावती, वाटत पण नाही, असं पाण्याचा ग्लास पण पडत नाही खाली. पाणी जर शेजारी ठेवलं ना आपण, हालत पण नाही, एवढे घरात बसल्यासारखंच असं वाटतं. एवढी फास्ट अशी रेल्वे बघा किती झाडं पाठीमागं चाललेत. जेवण वगैरे झाले, मला झोप आलती रात्री, खूप चाललोत ना रस्त्याने, आमची गाडी सारखंच बंद पडत होती, तुम्हाला दाखवले ब्लॉगमध्ये. मग रात्री आमच्या झोपाच नाहीत, मग जेवण वगैरे झाले, मग झोपायचं होतं, पण प्रज्वलचे पप्पा म्हणले तुम्ही कशाला आले, झोपायला आले काय, बाहेरचं बघा जरा वातावरण, कधी येणार इकडं आपण, असं नाही का कधी बघणार ट्रेनमध्ये नाही का, गेलं तर मग एरोप्लेनने वगैरे जाऊ परत, असं ट्रेनने नाही जाणार आता, खूप टाईम लागतोय, 4 दिवस जातात, घरचे कामं पण राहतात आणि दुकान सोडून असं नाही जाता येत 4-4 दिवस, 1-2 दिवस ठीक आहे. हे असे आमची ट्रेनचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते ब्लॉगमध्ये सांगा. कोण कोण गेले तिरुपती बालाजीला, कसं दर्शन झाले तुमचे, कसे काय, मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेलच आमचे दर्शन वगैरे कसे झाले. खूप छान वातावरण, कसलं टेन्शन नाही. घरचं तर आम्ही काही टेन्शनच नाही घेतलं, सगळं सांगून गेलो. भाडेकरू वगैरे होते, त्यांना चाव्या वगैरे देऊन गेलो. फिल्टरची चावी गायचं पण एक जणाला सांगितलं होतं चारा वगैरे टाकायला, खायला टाकायला, तिला पाणी ठेवायला, तिला काय बाहेर सोडू नका, मला आतमध्येच ठेवा गोट्यामध्ये. ते गोट्यातच पाणी वगैरे देत होते, खायला देत होते. मग नंतर आला 4 वाजता चहा आम्हाला, आम्ही सगळ्यांनी चहा वगैरे घेतला, कॉफी घेतली. चहा 10 रुपयाला आणि कॉफी 20 रुपयाला असं होते, छान होते पण. आणि बोर पण नाही होत, खूप असं मस्त वाटते. अर्ध्या तासाने मुलांना खाण्यासाठी येते, चहा येतो, पाणी येते, म्हणजे जे आपल्याला पाहिजे ते येते असं ट्रेनमध्ये. बसमध्ये कसं बोर होते, काय खाया प्यायला नसते, खाली उतरता येत नसते. ते ट्रेनमध्ये कसं बोर झालं तर आपण मग पाठीमागं पण जाऊ शकतो, बेशिंगकडे ह्याच्याकडे जाऊ शकतो, फिरू शकतो जरा नाही का पाय वगैरे. तसं तर बोर होतच नाही.
सगळं असतं ना खायला, वडापाव येतो, समोसे येते, पण आम्ही काहीच घेतलं नाही. आम्ही आमचं डबे वगैरेच खाल्ले. तसंच इडली डोसा होता, इडली सांबार घेतलं होतं एकदा आणि पुलाव पण छान होता, पुलाव घेतला होता एक वेळेस ओमकारला. हे बघा किती गार हवा, मस्तपैकी पाऊस सुरू झाला आहे. मग आम्हाला चहा प्यायचा होता, मग चहा पण पिलो. हे बघा रील्स पण काढल्यात. आणि एक प्रज्वल चाललंय खाली वरी खाली वरी, वरती पण सीट आहे, वरती जातोय खाली उतरतोय, त्याला मजाच वाटत होती. अभ्यासाचं टेन्शन नाही तर बुक आणायला पाहिजे होते अभ्यास करायला, मग बसला असता अभ्यास करत. हे छोटे छोटे मुलं पण होते, आमच्या शेजारी एक छोटी मुलगी पण होती प्रज्वल एवढी. ती सगळ्याचे जेवण वगैरे, केळी, सगळे फळं वगैरे पण येत होते. खाली स्टेशन म्हणजे स्टॉप आला की तिथं फळं वगैरे भेटायचे, कुरकुरे ते सगळं भेटत होतं. नाही आम्ही काही नाही घेतलं तसं. तिथं पण तिरुपती बालाजीमध्ये गेल्यावर तुम्हाला सांगते पुढं तिकडं काय काय. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.